पदाधिकारी माननीय प्रतापराव जाधव यांच्याबरोबर आपला आशीर्वाद घेत आहे. बंधूंनो, येत्या अठरा तारखेला जास्तीत जास्त मताधिक्य देऊन माननीय प्रतापराव जाधव यांना विजयी करायचं आहे. मागच्या वर्षी मागच्या वेळेस मतं देऊन आपण त्यांना विजयी करायचं आहे. चिखली मतदारसंघाने मागच्या वर्षी त्यांना जिल्ह्यामध्ये एकतीस हजाराचा लीड देऊन सर्वात जास्त विक्रम मिळवला होता. म्हणून यावेळेस सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य देऊन त्यांना विजयी करू, हीच आपण या रॅलीच्या निमित्तानं संकल्प करू. उद्या चिखलीला एक वाजता माननीय देवेंद्रजी.
होऊन जिल्हा विकसित होण्यासाठी शिवसेना भाजपा महायुतीचे बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार.
जिल्हा परिषद क्षेत्रातून आलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना तसेच संपूर्ण महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचे आपल्या सर्वांच्या वतीने, महायुतीच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते. आणि येणाऱ्या अठरा तारखेला आपले खासदार आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या धनुष्यबाण या निशाणीवरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला इथे विजयी करायचं आहे. प्रतापरावांना मत म्हणजे मोदीजींना मत आणि मोदीजींना मत म्हणजे विकासाला मत असणार आहे. उद्याला पंधरा तारखेला आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ दौऱ्यामध्ये येत आहेत. तरी उद्याला चिखली येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संपूर्ण महायुतीच्या वतीने मी आपणाला करते आणि थांबते. धन्यवाद. आणि परत एकदा सर्वांचे खूप खूप.